कशा आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर UNIVERSAL COACHING INSTITUTEच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, संख्याज्ञान या घटकातील म्हणजे अंकगणित हा जो घटक आहे संपूर्ण, जो स्कॉलरशिपसाठी, परीक्षांसाठी आणि इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी खूप महत्त्वाचा आहे. तर त्या संख्याज्ञानमधील अंकगणितामधील संख्याज्ञान आणि संख्याज्ञानमध्ये जे संख्यांचे ज्ञान पाहिजे आपल्याला, की समसंख्या कशाला म्हणतात, विषम संख्या, मूळ संख्या, जोडमूळ, सहमूळ, संयुक्त, त्रिकोणी व चौरस संख्या, हे जे संख्यांचे प्रकार आहेत तर ते कसे आणि काय कसे ओळखायचे, तर याच्या संबंधित आजचा लेक्चर आहे. तर खूप महत्त्वाचा लेक्चर आहे आणि या लेक्चरनंतर तुमच्या सर्व कन्सेप्ट क्लिअर होतील. तर हा महत्त्वाचा चॅप्टर कुणीही मिस करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला ज्या काही कन्सेप्ट आहेत त्या सर्व कन्सेप्ट तुमच्या क्लिअर होतील. तर चला चालू करूया. बघा, सुरुवात आपली होते बघा की ज्या सगळ्या संख्या आहेत ह्या समसंख्या, विषम, मूळ, जोडमूळ, तर ह्या सगळ्या संख्या आहेत नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्येमधील हा उपघटक आहे, नैसर्गिक संख्यांचा हा उपघटक आहे, नैसर्गिक संख्यांचा हा उपघटक आहे सम, विषम, मूळ, जोडमूळ ह्या संख्या. ठीक आहे. तर समसंख्या, ज्या संख्येला दोनने निःशेष भाग जातो ती समसंख्या असते. समसंख्येच्या एकक स्थानी दोन, चार, सहा, आठ, शून्य यापैकी कोणताही एक अंक असतो. म्हणजे ज्या संख्येच्या एकक स्थानी मी अशी संख्या लिहिली दोन हजार पाचशे शेहेचाळीस, हे मग एकक स्थान बघायचं, एकक स्थानी कोणता अंक आहे तर तो अंक आहे सहा. तर ज्या सहाला दोनने भाग जातो का, तर सहाला दोनने भाग जातो, म्हणजे ह्या सं ही संख्या कशी आहे तर ही संख्या समसंख्या आहे. आणि ज्या संख्येला दोनने भाग जात नाही, दोनने भागले असता एक ही संख्या बाकी उरते, ती संख्या कशी असते तर ती विषम संख्या असते. विषम संख्येच्या एकक स्थानी कोणते अंक असतात, एक, तीन, पाच, सात, नऊ. म्हणजे ज्या संख्येच्या एकक स्थानी म्हणजे दोन हजार पाचशे पंचेचाळीस ही संख्या लिहिली मी, तर याच्या एकक स्थानी कोणता अंक आहे, पाच आहे. म्हणजे पाचला दोनने संपूर्ण भाग जातो का, नाही जात. म्हणजेच ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ हे अंक असतात ती म्हणजे विषम संख्या, आणि ज्या संख्येच्या एकक स्थानी दोन, चार, सहा, आठ, शून्य हे अंक असतात ती म्हणजे समसंख्या. तर बघा, कोणतीही समसंख्या तिच्या आधीच्या समसंख्येपेक्षा दोनने मोठी असते. म्हणजे आपण जर समसंख्या लिहिल्या दोन, चार, सहा, आठ, दहा, तर दहा ही समसंख्या आठपेक्षा दोनने मोठी आहे, आठ ही समसंख्या सहापेक्षा दोनने मोठी आहे. म्हणजे समसंख्यांमध्ये कितीचा फरक असतो तर तो असतो दोनचा फरक असतो. तसंच विषम संख्यांमध्ये पण किती संख्या कितीचा फरक असतो, तो असतो दोनचा फरक. ठीक आहे. दोन समसंख्यांची बेरीज ही कशी असते, समसंख्याच येते. म्हणजे आठ अधिक दहाची बेरीज अठरा येते. तर दोन समसंख्यांची बेरीज समसंख्या येते, दोन समसंख्यांचा गुणाकार हा समसंख्याच येतो.
चार आणि सहाचा गुणाकार, तुम्ही कोणत्याही दोन समसंख्यांचा गुणाकार करून बघा तो समच येतो. दोन विषम संख्यांची बेरीज समसंख्या येते, हे महत्त्वाचं आहे बघा. खूप मुलं हे तर कन्फ्यूज होऊ शकतात, पण अशा टाईपचं ज्यावेळेस स्टेटमेंट येईल त्यावेळेस आपण ते सोडून बघायचं असतं की दोन विषम संख्या घ्या कोणत्याही, एक अधिक तीन, तर यांची बेरीज किती आली? चार. म्हणजे दोन विषम संख्यांची बेरीज काय आली? समसंख्या आली, बरोबर. दोन विषम संख्यांचा गुणाकार काय असतो? विषम संख्या असतो. मग तुम्ही कोणतेही दोन घ्या, एक आणि तीन यांचा गुणाकार किती आला? तीन. म्हणजे एक आणि तीन विषम संख्या आहे आणि विषम संख्यांचा गुणाकार विषम संख्याच येतो. दोन विषम संख्यांच्या बेरजेला एखाद्या विषम संख्येने निःशेष भाग जात असेल तर येणारा भागाकार समसंख्या असतो. तर दोन विषम संख्यांची बेरीज, दोन विषम संख्यांची बेरीज काय असते? सम असते. दोन विषम संख्यांची बेरीज सम असते आणि त्याला विषम संख्येने भागलं, समसंख्येला विषम संख्येने भागलं तर उत्तर काय येतंय? समसंख्या उत्तर येतंय. ठीक आहे, पुढे बघूया आपण की आता आपले कोणते कोणते टाईप झाले. समसंख्या झाला, विषम संख्या झाला. ठीक आहे, आता आपल्याला बघायचं आहे मूळ संख्या. तर मूळ संख्या काय असतं बघा, एकाहून मोठ्या, कशाहून? एकापेक्षा मोठी संख्या पाहिजे. एक ही संख्या, एक ही संख्या सम पण नाही आणि विषम पण नाही. एक ही संख्या सम नाही, विषम नाही, मूळ नाही, सॉरी, एक ही संख्या विषम संख्या आहे. एक ही काय आहे? विषम आहे. एक हा अंक हा एक हा अंक मूळ पण नाही आणि संयुक्त पण नाही, हे दोन्ही नाही आहे एक. ठीक आहे, का नाही तर ते बघूया. एकाहून मोठ्या अशा ज्या संख्येला एक किंवा तीच याशिवाय दुसऱ्या कोणत्याही संख्येने निःशेष भाग जात नाही त्या संख्येला मूळ संख्या म्हणतात. म्हणजेच ज्या संख्येला ती स्वतः आणि एक याच्या व्यतिरिक्त का कोणत्याही संख्येने भाग जात नाही त्याला आपण काय म्हणतो? मूळ संख्या म्हणतो. तर एक ते शंभरपर्यंत किती मूळ संख्या आहेत? तर ते आहेत पंचवीस. तर त्याचा हा तक्ता दिलेला आहे, तर प्रत्येक विद्यार्थ्याने हा तक्ता आपल्या वहीमध्ये लिहून घ्यावा. तर मूळ संख्या काय आहेत? दोन तीन पाच सात, एक ते दहा, दोन ते दहापर्यंत दोन तीन पाच सात, अकरा तेरा सतरा एकोणीस, तेवीस एकोणतीस, एकतीस सदोतीस, एक्केचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस, त्रेपन्न एकोणसाठ, एकसष्ट सदुसष्ट, एकाहत्तर त्र्याहत्तर एकोणऐंशी, त्र्याऐंशी एकोणनव्वद आणि सत्त्याण्णव अशा मिळून एकूण पंचवीस काय आहेत तर त्या मूळ संख्या आहेत. ह्या सर्वांच्या पार्ट पाहिजेत. ठीक आहे, तर दोन ही एकमेव जी दोन आहे एकमेव समसंख्या आहे जी मूळ आहे, ह्याला काय म्हणतात? सममूळ संख्या. एकमेव सममूळ संख्या आहे ती कोणती आहे? दोन आहे. उरलेल्या सर्व संख्या जर आपण बघितल्या तर त्या कशा आहेत? तर त्या विषम संख्या आहेत. तर सर्व मूळ संख्या विषम संख्या आहेत दोन सोडून, असं आपण म्हणू शकतो.
पुढे बघा संयुक्त संख्या. आता संयुक्त संख्या म्हणजे काय की ज्या संख्या मूळ नाहीत, ज्या संख्या मूळ नाहीत त्या कोण आहेत? संयुक्त आहेत. मग संयुक्त आहेत म्हणजे ज्या संख्येला एक व ती संख्या, ज्या संख्येला एक व ती संख्या याशिवाय इतरही संख्यांनी निःशेष भाग जात असेल तर ती संख्या संयुक्त संख्या असेल. तर आपण एक लिहिलं, एक दोन तीन चार, तर एक काय आहे? सम एक आहे विषम संख्या. एक ही मूळ संख्याही नाही, मूळ नाही, संयुक्त पण नाही, मूळ पण नाही, संयुक्त पण नाही. ही काय आहे? पहिली मूळ संख्या आहे, एकमेव सममूळ संख्या आहे, सममूळ संख्या. ठीक आहे. तीन काय आहे? प्रथम विषम मूळ संख्या, प्रथम विषम मूळ संख्या आहे. आणि चार काय आहे? तर चार ही संयुक्त संख्या आहे, प्रथम संयुक्त संख्या. पहिली संयुक्त संख्या कोणती आहे? चार. तर चारची जर मी फोड केली, चारचे फॅक्टर पाडले तर ते काय येतात? एकने चारला भाग जातो, दोनने पण चारला भाग जातो आणि चारने पण चारला भाग जातो. तर संयुक्त संख्या म्हणजे ज्या संख्येला एक आणि चार म्हणजे ती स्वतः संख्या चार आणि एक सोडून अजून कोणता तरी जर विभाजक असेल तर ती काय असते? संयुक्त संख्या असते. ठीक आहे. तर अजून एक उदाहरण बघा, सहा या संख्येला एक व सहा या व्यतिरिक्त दोन व तीन या संख्यांनी सुद्धा निःशेष भाग जातो, म्हणून सहा ही काय आहे? संयुक्त संख्या आहे. तर दोन ते शंभर पर्यंत पंचवीस मूळ संख्या आणि चौऱ्याहत्तर संयुक्त संख्या आहेत आणि एक ही संख्या मूळ ही संख्या नाही आणि संयुक्त संख्या ही नाही. आता पुढे बघायचं आहे आपल्याला जोडमूळ संख्या. जोडमूळ संख्या म्हणजे काय की ज्या दोन मूळ संख्यांमध्ये दोनचा फरक असतो. महत्त्वाचं काय आहे, कितीचा फरक आहे? दोन, ज्या दोन मूळ संख्या आहेत त्यांच्यामध्ये कितीचा फरक पाहिजे? तर दोनचा फरक पाहिजे. दोनचा फरक असला तर आपण त्यांना काय म्हणतो? जोडमूळ संख्या म्हणतो. अशा जोडीतील मूळ संख्यांना जोडमूळ संख्या किंवा जुळ्या मूळ संख्या, ट्विन प्राईम, इंग्लिशमध्ये काय म्हणायचं त्याला? ट्विन प्राईम नंबर असे आपण म्हणतो. तर किती ट्विन प्राईम नंबर आहेत एक ते शंभरमध्ये? तर आठ जोड्या आहेत. तर त्या कोणत्या कोणत्या लिहून घेऊया. बघा, एक ते एक ते शंभरमध्ये पहिली तर आहे, मुलं काय करतात दोन आणि तीनला पण जोडमूळ संख्या म्हणतात. तर ह्यांच्यामध्ये तीन वजा दोन कितीच फरक आहे? एक. तर ही जोडमूळ संख्या नाही. का नाही? तर जोडमूळ संख्यामध्ये कितीच फरक असतो? दोनचा असतो. तर कोणत्या कोणत्या आहेत? तीन आहे, पाच आहे, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस. म्हणजे एक ते वीसमध्ये चार जोडमूळ संख्या आहेत. एक ते वीसमध्ये चार जोडमूळ संख्या आहेत. पुढे बघितलं तर तेवीस सॉरी एकोणतीस, एकतीस, एक्केचाळीस त्रेचाळीस, एकोणसाठ एकसष्ट, एकाहत्तर त्र्याहत्तर. तर अशा मिळून ह्या जोडमूळ संख्या आहेत. आणि शंभर नंतरच्या जोडमूळ संख्या जर काढायच्या झाल्या तर त्या कोणत्या आहेत? एकशे एक, एकशे तीन आणि एकशे सात, एकशे नऊ. तर ह्या जोडमूळ संख्या आहेत. एक ते शंभरमध्ये किती आहेत? तर आठ आहेत. आणि एक ते एकशे दहापर्यंत किती आहेत? तर दहा आहेत. पुढे बघा सहमूळ संख्या. आता सहमूळ संख्या म्हणजे काय की दोन संख्या घेतल्या आपण, कोणत्याही रँडम दोन संख्या घेतल्या. मी अशी संख्या घेतली, एक संख्या घेतली तीस आणि दुसरी संख्या घेतली एक्केचाळीस. तर तीस आणि एक्केचाळीसमध्ये कोणते तरी किंवा आपण दुसरी पण संख्या घेऊ शकतो एकोणपन्नास. आता तीस ही संख्या कशी आहे? संयुक्त संख्या आहे. एकोणपन्नास पण कशी आहे? तर संयुक्त संख्या आहे. तीस आणि एकोणपन्नास दोन्ही संयुक्त संख्या आहेत. आता तीसचे मी काय काढले? तीसचे मी फॅक्टर पाडले. बघा तीस आणि एकोणपन्नास. आता तीसला कशा कशाने भाग जातो? एकने भाग जातो, दोनने भाग जातो, तीनने पण भाग जातो, त्याच्यानंतर पाचने भाग जातो, सहाने भाग जातो, दहाने भाग जातो, पंधराने भाग जातो आणि तीसने पण भाग जातो. म्हणजे एक ते तीस पर्यंत एवढ्या संख्यांनी तीसला भाग जातो. आता एकोणपन्नास बघूया. एकोणपन्नासला एकने भाग जातो, सातने भाग जातो आणि एकोणपन्नासने भाग जातो. मग ह्या दोन्हीमध्ये काय कॉमन आलं? एक. काय कॉमन आहे? एक. दोन आहे का? दोन तीसमध्ये आहे पण एकोणपन्नासच्या विभाजकांमध्ये आहे का? नाही. तर कोणताही बाकीचा घटक कॉमन नाही. मग ज्यावेळेस अशा पद्धतीच्या संख्या येतात की ज्यांच्यामध्ये फक्त एक हा सामायिक, ज्या जोडीतील संख्यांना एक हा एकच सामायिक विभाजक असतो त्या संख्यांना सहमूळ संख्या किंवा सापेक्ष मूळ, दुसरा शब्द लक्षात ठेवा सापेक्ष मूळ. पेपरला जर असं आलं की सापेक्ष मूळ संख्या कोणत्या आहेत तर तुम्हाला जोडमूळ संख्या लिहायच्या का काय हे समजणार नाही, हा शब्द महत्त्वाचा आहे. सापेक्ष मूळ संख्या असे म्हणतात. पंचवीस एकोणचाळीस या जोडीतील संख्यांचा एक हा एकमेव सामायिक विभाजक आहे, म्हणून ही सहमूळ संख्यांची जोडी आहे. तर हे लक्षात ठेवा. तर सहमूळ संख्यांच्या जोड्या आपण कशा बघायच्या? तर त्यांचे फॅक्टर पाडायचे आणि फॅक्टरमध्ये फक्त काय कॉमन पाहिजे? एक कॉमन पाहिजे. पुढचा प्रकार बघायचा आहे आपल्याला त्रिकोणी संख्या. तर त्रिकोणी संख्या हा खूप महत्त्वाचा घटक आहे आणि पेपरला विचारतात, प्रत्येक वर्षी त्रिकोणी संख्येवर एक तरी प्रश्न येतो. तर बघा, दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांचा गुणाकार भागिले दोन म्हणजे त्रिकोणी संख्या. आता ही व्याख्या तर काय समजत नाही. तर दोन क्रमवार कोणत्याही त्रिकोणी संख्या घ्या, समजा तीन आणि चार ह्या दोन क्रमवार त्रिकोणी संख्या यांचा गुणाकार भागिले दोन काय येईल बघा, तीन चौक बारा, बाराला दोनने भागलं किती उत्तर आलं? सहा. तर सहा ही काय आहे? त्रिकोणी संख्या आहे. तर हे त्रिकोणी संख्याच का आहे? तर त्रिकोणी संख्या कशा शोधायच्या? तर बघा, की मला असा एक सिंगल डॉट काढला तर मला असा इथं त्रिकोण काढता येतोय. मला कुठला त्रिकोण काढता आला पाहिजे? समभुज त्रिकोण. मला समभुज त्रिकोण काढता येतो, एका वर्तुळाच्या कडेने काढता येतो. आता मला मी समजा दोन डॉट घेतले असे तर मला समभुज त्रिकोण काढ काढला मी, पण इथं हे इनकम्प्लीट आहे. हे काय आहे? इनकम्प्लीट आहे. त्याच्यामुळं हा काय त्रिकोण आपण धरू शकत नाही. म्हणजे असे तीन डॉट असतील तरच मला पुढचा त्रिकोण काढता येईल, बरोबर. म्हणजे एक तीन, त्याच्यानंतर काय आलं सहा, त्याच्यानंतर दहा. म्हणजे मला त्रिकोण काढता येतोय. काय होतंय? त्रिकोण काढता येतोय. म्हणून आपण याला काय म्हणतो? त्रिकोणी संख्या म्हणतो. हे लक्षात घ्या. आता त्रिकोणी संख्यांचं वैशिष्ट्य काय की बघा, त्रिकोणी संख्या म्हणजे अंकांची बेरीज असते. कशी? तर बघा, एक म्हणजे एक एकच आलं. हे जे तीन आहे त्रिकोणी संख्या, तर एक अधिक दोनची बेरीज आहे, एक अधिक दोन बरोबर तीन. सहा म्हणजे काय? एक अधिक दोन अधिक तीन बरोबर सहा. चौथी त्रिकोणी संख्या काय असेल तर एक ते चार अंकांची बेरीज, एक ते चार अंकांची बेरीज म्हणजेच काय? चौथी त्रिकोणी संख्या. म्हणजे आपल्याला जर असं विचारलं की पाचवी त्रिकोणी संख्या कोणती, तर आपल्याला काय करायचं आहे की एक ते पाच पर्यंतच्या अंकांची बेरीज करायची, ती बेरीज येणार पंधरा. आपल्याला असं म्हणलं की सहावी त्रिकोणी संख्या सांगा, तर एक ते सहा पर्यंतच्या अंकांची बेरीज म्हणजे सहावी त्रिकोणी संख्या असेल. तर हे एवढ्या सोप्या पद्धतीने आपल्याला ते उत्तर निघतात. तर दुसरी गोष्ट काय लक्षात ठेवायची की त्रिकोणी संख्या आपल्याला लक्षात पाहिजेत, पाठ पाहिजेत. तर बघा, त्रिकोणी संख्या कोणत्या कोणत्या आहेत? एक ते शंभर पर्यंतच्या त्रिकोणी संख्या पाठ पाहिजेत. एक, तीन, सहा, दहा, पंधरा. पंधरा नंतर कोणती येते? एकवीस, एकवीस, अठ्ठावीस, छत्तीस, पंचेचाळीस, पंचावन्न, सहासष्ट, अठ्ठ्याहत्तर, एक्क्याण्णव. जर मी त्रिकोणी संख्या लिहून घेतल्या बघा, एक, तीन, सहा, दहा, पंधरा, एकवीस, अठ्ठावीस, छत्तीस, पंचेचाळीस, पंचावन्न, सहासष्ट, अठ्ठ्याहत्तर आणि एक्क्याण्णव. तर त्रिकोणी संख्यातला फरक कसा वाढतोय? दोन, यांच्यात दोनचा फरक आहे, यांच्यात अधिक तीनचा, यांच्यामध्ये अधिक चार, अधिक पाच, म्हणजे पुढची त्रिकोणी संख्या मिळवणं आपल्याला सोपं जातं. अधिक आठ, अधिक नऊ, अधिक दहा, अधिक अकरा, अधिक बारा, ठीक आहे, अधिक तेरा. मग पुढची त्रिकोणी संख्या काय असेल? अधिक चौदा. एकशे एक्क्याण्णवमध्ये चौदा मिसळलं, उत्तर किती आलं? एकशे पाच. म्हणजे चौदावी पुढची त्रिकोणी संख्या काय आली? एकशे पाच. आता एकशे पाच नंतर पुढची त्रिकोणी संख्या काय असेल? एकशे पाच अधिक काय मिसळावं लागेल? पंधरा, एकशे वीस येईल. ठीक आहे, अधिक पंधरा करावं लागेल. पुढची त्रिकोणी संख्या अधिक सोळा, एकशे छत्तीस. त्याच्यानंतर अधिक सतरा करा, एकशे त्रेपन्न. तर अशा पद्धतीने आपण त्रिकोणी संख्या कितीही त्रिकोणी संख्या काढू शकतो. तर लगतच्या दोन त्रिकोणी संख्यांची बेरीज ही वर्गसंख्या असते. बघा, तीन आणि एकची बेरीज किती आली? चार. चार काय आहे? वर्गसंख्या. परत कोणतीही दोन त्रिकोणी संख्या घ्या, दहा आणि पंधराची बेरीज काय आली? पंचवीस. परत एकवीस आणि अठ्ठावीसची बेरीज किती आली? तर ती बेरीज आली एकोणपन्नास. कोणत्याही रँडम तुम्ही दोन त्रिकोणी संख्या घेऊ शकता. सहासष्ट आणि पंचावन्न यांची बेरीज किती आली? एकशे एकवीस. तर कोणत्याही लगतच्या दोन त्रिकोणी संख्यांची बेरीज ही वर्गसंख्या असते. लगतच्या दोन त्रिकोणी संख्यांच्या बेरजेचे वर्गमूळ हे त्यापैकी मोठ्या संख्येच्या संख्येचा पाया असतो. म्हणजेच काय की एकशे एकवीसचं वर्गमूळ काढलं तर किती आलं? अकरा. तर जी सहासष्ट ही संख्या आहे, सहासष्ट संख्येचा पाया काय आहे? अकरा. पाया म्हणजे काय की अकराव्या नंबरची ही त्रिकोणी संख्या आहे. तर सहासष्टचा नंबर काय आहे? अकरा. ठीक आहे, एवढ्या सोप्या पद्धतीने आपण ते काढू शकतो. आणि आता आपल्याला शेवटचा टाईप शिकायचा आहे, तो म्हणजे काय? चौकोनी संख्या. चौकोनी संख्या किंवा त्यालाच आपण काय म्हणतो? चौरस संख्या. चौरस संख्या. आता चौरस संख्या म्हणजे काय की चौरस तयार झाला पाहिजे. मग हा एक चौरस म्हणजे एक ही पहिली एक काय आहे? चौरस संख्या. आता मला चौरस बनवायचा आहे तर असे किती बॉक्स लागतील? एक, दोन, तीन, चार. चार बॉक्स लागतील, त्यावेळेस चौरस तयार होईल. म्हणजे चौरस संख्या म्हणजेच काय, तर पुढचं लक्षात घ्या, वर्गसंख्या काय आहे? वर्गसंख्या. म्हणजे जे जे वर्ग सं वर्ग आहेत तर त्या काय आहेत? चौरस संख्या आहेत. पुढे काय येईल? नऊ. बघा हा चौरस तयार झाला. तर एक, चार, नऊ म्हणजे एक ते शंभरपर्यंत चौरस संख्या जर लक्षात ठेवायच्या झाल्या तर त्या कोणत्या आहेत? एक आहे, चार आहे, नऊ, सोळा, पंचवीस, छत्तीस, एकोणपन्नास, चौसष्ट, एक्क्याऐंशी, शंभर. आता यांच्यामधला फरक बघा, तीन आहे, पाच आहे, सात, नऊ, अकरा, तेरा, पंधरा, सतरा आणि एकोणीस. जर फरक बघितला तर तो कसा आहे, तर तो विषम संख्यांनी फरक वाढत जातो. तर अशा पद्धतीने आज आपण जो संख्याज्ञानाचा महत्त्वाचा घटक आहे की सम, विषम, मूळ, जोडमूळ, सहमूळ, संयुक्त, त्रिकोणी व चौरस संख्या हा आज आपण कंप्लीट केलेला आहे. पुढील लेक्चरमध्ये आपण याच्यावर जे काही प्रश्न आधारित आहेत तर ते घेऊन येणार आहोत. तर ही व्हिडिओ सिरीज कशी वाटते ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.